कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का तर ती निश्चितपणे हवी आहे पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत जर कर्ज आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल तिथे काही वारंवार करता येणार नाही एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली आता उदाहरण देतो म्हणजे अगदी तंतोतंत नाही आपण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे पाणी भरपूर आहे आत्तापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे चांगलं पीक होईल अशा प्रकारचे म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल ही चांगली परिस्थिती आहे पण पर उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता आहे त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही तुमची क्षमता एक्झॉस्ट झालेली असेल आणि म्हणून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या त्याचा काही के परिणाम झाला का म्हणजे ठीक आहे शेतकरी कर्जमाफ मुक्त झाला त्याला आनंद झाला तात्कालिक झाला तात्कालिक तात्कालिक त्याचा काही लॉंग टर्म इफेक्ट झाला का